जयसिंह मोहिते पाटील बाबा यांनी
थोडंसं मागं मागं सारखा, मागं सारखा बरं का, सगळेजण व्यवस्थित दिसू द्या. सगळं सारखं मागं, सगळे मागं सारखा.
बोर्डवर तरी.
मेन मेन ती मागचे दिसू द्या की.
मुंबई येथे विलेपार्ले या ठिकाणी स्थित असलेल्या जैन समाजाच्या मंदिराला ज्या पद्धतीने प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाडण्याचं कृत्य केलं, प्रथमतः त्या सर्व प्रशासकीय वर्गाचा मी संपूर्ण कुटुंबाच्या वतीने, आपल्या गावाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि कुठल्याही समाजावर किंवा कुठल्याही समाजाची भावना दुखवता कामा नये हे कायमच आपलं मूल मंत्र आदरणीय विजयदादांनी, सहकार महर्षी साहेबांनी, आदरणीय बाळदादांनी आपल्या गावात रूढी परंपरा जपण्याचं काम आपण कायमच केलेलं आहे. आणि त्याचाच प्रत्यय म्हणून आपण बघतो की आपल्या गावामध्ये कधीच कुठल्या समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काम ते आजवर कधी झालेलं नाही, इथून पुढच्या काळात देखील होणार नाही, याची काळजी प्रत्येक जणांनी आजवर आपल्या अकलूजच्या नागरिकांनी घेतलेली. आदरणीय मोठेदादांचं मार्गदर्शन आपल्याला कायमच त्या बाबतीत लाभलेलं आहे. परवाची जी घटना घडली ही खरं बघायला गेलं तर कुठल्याच समाजावर घडता कामा नये, कारण का ज्या समाजाच्या भावना असतात त्या जर अशा न्यायप्रविष्ट प्रकरणात देखील जर शासनाच्या माध्यमातून आणि प्रशासकीय वर्गाच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न केला असेल तर ती अतिशय निंदनीय आहे. त्याबद्दल आज अकलूज शहर जैन समाज, अकलूज शहर शांतता कमिटी व संपूर्ण अकलूज शहराच्या नागरिकांच्या वतीने आज आम्ही या प्रांत कार्यालय इथं आंदोलन पुकारलेलं आहे. आमचा निषेध व्यक्त करतोय. आमची आज विनंती राहणार आहे शासनाला की याच्यावर आमचं जे काय म्हणणं आहे त्याची दखल घेऊन जे काही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करणं अपेक्षित आहे ते त्यांनी करावी, अशी संपूर्ण मोहिते पाटील कुटुंब आणि अकलूज शहराच्या वतीने आणि जैन समाजाच्या वतीने मी विनंती व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
मी जैन समाजाला पाठिंबा दिल्याबद्दल निर्णय संघटना, त्याचप्रमाणे अकलूज शांतता कमिटी यांचे आभार व्यक्त करतो. यानंतर आपल्या समाजाच्या वतीने आपण निवेदनं बनवले आहेत. निवेदनं सर्वच मंदिर ट्रस्ट, श्वेतांबर मंदिर यांनी दिलेले आहेत. पैकी जो निवेदनाचा मायना आहे तो मी इथं सर्वांना आपण वाचून दाखवतो. श्रीमान नरेंद्रजी मोदी साहब, प्रधानमंत्री, भारत सरकार. विषय: आक्रोश व क्षोभपत्र. महोदय, अत्यंत प्रसन्नता होते है जब सुनते हैं जब आपका सबका साथ सबका विकास के दिशा में मार्गदर्शन में आपकी सरकार कठोर निर्णय लेकर देश को ऊंचा रखने का कार्यरत प्रगति पर है. आपने हाल ही में श्री 1008 भगवान महावीर जन्म कल्याणक के दिन जैन समाज को एक श्रेष्ठ समाज करके घोषित किया है.
आपने नमोकार मंत्र पूरे भारत देश में 1 घंटे का जाप करके उनका सम्मान द्विगुणित किया है, लेकिन हाल ही में मुंबई में स्थित विले पार्ले पूर्व स्थित श्री 1008 भगवान महावीर पार्श्वनाथ जिनालय का बीएमसी द्वारा पुलिस कर्मियों को साथ लेकर जिनालय को उद्ध्वस्त करने का, जैन समाज में का मनोबल कम करने का, अपमानित किया का कार्य किया है. पूरा समाज अत्यंत क्रोधित है. पूरे समाज में उनके सरकार के खिलाफ निदर्शन जारी है. कृपया, हमारी आशा है, आप ऊपर बयान किए हुए जिनालय को पुनर्निर्माण के लिए जैन साधु मुनि जो विहार करते हैं, उनको सुरक्षा प्रदान करने के लिए आपका शासन महाराष्ट्र शासन को, मुंबई महानगर पालिका को निर्देश देंगे, ऐसे हम आशा करते हैं. ऐसा एक पत्र प्रधानमंत्री कार्यालय यांना पाठवण्यात येईल. त्याचप्रमाणे एक मराठीतून महाराष्ट्र राज्याला. प्रति माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. विषय: विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडणाऱ्या कारवायांवर कारवाई तसेच मंदिर पुनर्निर्माण करण्याबाबत. महोदय, दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी बुधवारी बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच बीएमसी द्वारे विलेपार्ले स्थित पूर्व कांबलवाडी परिसरामध्ये स्थित असलेल्या 26 वर्षापूर्वीच्या श्री 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर याचा न्यायालयीन लढा चालू असताना पोलीस बळाचा पाशवी वापर करून अचानकपणे प्रशासनाने, मुंबई प्रशासनाने उद्ध्वस्त करून टाकले. ही बातमी संपूर्ण भारतभर पसरली असून संपूर्ण भारतातील जैन समाजामध्ये एक आक्रोश व संतापजनक वातावरण तयार झाले आहे. अचानकपणे 16 एप्रिल 2025 रोजी पूर्ण पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये हे मंदिर पाडण्यात आले. सर्व जैन धर्मियांच्या श्रद्धेचा अंत करून भावना दुखवण्यात याचा संबंध निषेध आम्ही सर्व जैन बांधव करत आहोत. संबंधित बीएमसी कर्मचारी, अधिकारी वर्ग यांना त्वरित सेवेतून बडतर्फ करावे, तसेच राज्य शासनाच्या आर्थिक नियोजनातून मंदिर पुनर्बांधणी करून द्यावे, अशी आम्ही या निवेदनात मागणी करत आहोत. आपण याचा यथायोग्य विचार कराल, अशी जैन धर्मियांची आशा आहे. याची प्रत माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, सचिव गृह मंत्रालय यांना पाठवावी. त्याचप्रमाणे स्थानिक आमदार माननीय श्री रणजितसिंह विजयसिंह मोहिते पाटील, आमदार, विधान परिषद यांना देण्यात यावे. सदर निवेदनाच्या प्रती आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून प्राण मॅडम यांना देणार आहोत. त्यांनी त्या यथायोग्य ठिकाणी पाठवाव्यात. त्याचप्रमाणे आत्ताच 2 दिवसापूर्वी पहलगाममध्ये, काश्मीरमध्ये निरपराध अपराधांवर आतंकवाद्यांनी बेछूट गोळीबार करून त्यांची हत्या केली. त्याचा आम्ही सर्व जैन धर्मीय लोक निषेध करत आहोत व त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. सदर निवेदन देण्याच्या आधी एक मिनिट आपण सर्वांनी स्थिर उभारा करून काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध व तेथील मृत झालेल्या व्यक्तींना आपण श्रद्धांजली अर्पण करूया. यानंतर.